नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैत हा कलाच्या नाकावर टिचून स्वतः डिझाईन तयार करण्यासाठी घेतो आणि तो डिझाईन्स बनवत असताना कला मात्र एकटक त्याच्याकडे बघत असते आणि मनात विचार करते की असं कसं आहे हा अद्वैत चांदेकर, याला कितीही समजावले तरीसुद्धा हा असाच हेकेखोरपणा करतच राहणार. आणि कला अद्वैत कसा डिझाईन्स काढतो याकडे डोकावत असते. तर अद्वैत हा मस्त डिझाईन काढत काढत वा अमेझिंग, आणि याला म्हणतात डिझाईन, आणि आपल्या डिझाईनचे तो स्वतःच कौतुक करत असतो. आणि तेवढ्यात कला लगेच उठते आणि ती डिझाईन्स पाहण्यासाठी लगेच ती अद्वैत जवळ बेडवर येते. परंतु अद्वैत तिला काही डिझाईन बघून देत नाही आणि म्हणतो की काय चाललंय तुझे, हा कसला नॉनसेन्सपणा आणि माझ्या डिझाईन्समध्ये असे चोरासारखे नाक कशाला खुपसते असे रागाने म्हणतो. तर कला म्हणते की झाले का, अरे तुझी ही बडबड ऐकून अगदी कंटाळा आला मला. अरे मी तुला डिझाईन्स जर दिले नसत्या तर तुला हा प्रोजेक्ट मिळाला असता का? अरे मी आत्मकवडी नाही, पण सारखं तू मला ऐकवत असतो म्हणून सारखी तुला आठवण करून द्यावी लागते. आणि काय रे सारखी गुन्हेगार गुन्हेगार चोर चोर असे लावले. अरे मी असं काय गुन्हा केला, चोरून फक्त काम केले मग त्याला गुन्हा नाही म्हणत. एखाद्या खऱ्या गुन्हेगाराला सुद्धा आपण इतके ऐकवत नाही इतके तू मला ऐकवतोस. आणि माफीचे माफीचे तर काही बोलूच नको, त्याचे तर जाहीरनामे झाले तरी तुझे आपले तेच. तर अद्वैत फक्त बघत राहतो. त्यानंतर इकडे काजल जेवण करत असते. तर काजल संगीताला विचारते की अगं बाबा कुठे, त्यांना जेवण नाही करायचे का? तेव्हा संगीता म्हणते ते त्यांच्या मित्राकडेच गेले. तर काजल म्हणते की आपल्याला कसे माहिती? संगीता म्हणते की नाही अगं ते मित्राकडेच गेले. काजल म्हणते की अगं आई ह्या वेळेस कसले काम? तर संगीता म्हणते की अगं काजल पैशाची जुळवाजुळव करायची म्हणून ते गेले, त्यांना येण्यासाठी वेळ लागेल, तोपर्यंत तू जेव. तर काजल म्हणते की नाही आपण दोघी एकत्र जेवूयात, तुझे ताट कुठे आहे? तर संगीता म्हणते की नाही अगं मला जरा बरे वाटत नाही, जास्त काही नाही, थोडंसं मळमळल्यासारखे होते. तेव्हा काजल म्हणते की अगं तू जर काही खाल्ले नाही तर उगाच तुला ॲसिडिटी होईल. तेव्हा संगीता रागाने खूप ओरडते, अगं नको म्हटले मी, तू जेव असे सांगते. आणि काजलला काही बोलून न देता ती तिला वरण आणण्यासाठी जाते. तेव्हा संगीताची इतकी चिडचिड बघून काजल तिच्याकडे बघत विचार करते की नक्की काहीतरी प्रॉब्लेम आहे, आई जेवत का नाही, नक्की काहीतरी झाले, मग आपल्याला ते शोधून काढावेच लागेल. तेव्हा संगीता तिच्यासाठी वरण घेऊन येते आणि काजलला म्हणते की अगं काय पाणी तू पिऊनच सर्व काही संपवले, आणि हे बघ काजल जेवताना कधीही पाणी पिऊ नये असे माझी आई कायम मला सांगायची. तेव्हा काजल संगीताला हाताला धरून खाली बसवते आणि विचारते की नक्की आई सांग की काय मॅटर आहे तो. संगीता म्हणते की अगं बाळा सांगितले तसे काही नाही. काजल म्हणते की ठीक आहे, तुला बरे वाटत नाही मग तू जा आणि रूममध्ये मस्तपैकी आराम कर. तेव्हा संगीता म्हणते की अगं काजल येथे सर्व आवरणार कोण? तर काजल म्हणते की आपण आहोत ना, आणि या कॅफेमध्ये सुद्धा मी स्वतः सर्व आवरते, त्यामुळे मला सवय तर झालीच. तेव्हा संगीता खुश होऊन काजलचा पापा घेते. तर काजल म्हणते की अगं आई जा आता. तेव्हा संगीता काजलचे ऐकते, आराम करण्यासाठी निघून जाते. त्यानंतर इकडे कला ही अद्वैतला म्हणत असते की दे मला बघून दे. तर अद्वैत म्हणतो की नाही म्हटले तर उठ आणि खाली जा तुझ्या अथुर्णावर, आणि नाहीतर मी माझ्या आईला जाऊन सांगेल. तर कला लगेच त्याचे सोंग आणत म्हणते की हो, आणि झाले फक्त दुसरी इतकं मध्ये गेल्यासारखे वाटते. तर अद्वैत म्हणतो की काय चा तुला असे वाटते का चांगली डिझाईन्स फक्त तूच बनवू शकते? अद्वैत लगेच होल्ड डाऊन म्हणून आपली डिझाईन्स कलाला दाखवतो आणि याला म्हणतात डिझाईन असे अगदी खुश होऊन तो कलाला म्हणतो, बघितलेस का असे डिझाईन मार्केटमध्ये आजपर्यंत आलेले नाही. तेव्हा कला फक्त खुश होऊन हो म्हणते आणि लगेच अद्वैत तिला म्हणतो की जा आता शांतपणे झोप. तेव्हा कला उठते आणि आपल्या अथरुणावर येऊन बसते. तर अद्वैत दुसरी डिझाईन्स काढत असतो. कला तर खूपच वैतागलेली असते. त्यानंतर इकडे संगीता आपल्या रूममध्ये एकटी पडून विचार करत असते आणि तेवढ्यात तेथे काजल येते. काजल म्हणते की आई, तर संगीता उठून बसते आणि काय गं काजू काय झाले असे विचारते आणि काही लागते का तुला, काही झाले का? तर काजल म्हणते की नाही आई, आपण एकदम टकाटक आहोत. संगीता म्हणते की तुला भूक लागली का? तर काजल म्हणते की हो, पोटात असे खड्डा पडल्यासारखे होते काहीतरी. तेव्हा संगीता म्हणते की थांब, मी तुला काहीतरी खाण्यासाठी देते आणि उठायला लागते. तर काजल तिच्या हाताला धरते आणि आई तू काही करू नकोस आणि चल तू माझ्यासोबत म्हणून संगीताच्या हाताला धरून तिला जेवायला घेऊन येते आणि ताट करून ठेवलेले असते आणि म्हणते की चल आणि जेवण कर असे म्हणते. तर संगीता म्हणते की अगं तुला सुद्धा भूक लागली असे तू म्हणते. काजल म्हणते की हो मला सुद्धा भूक लागलेली आहे, मग हे ताट आहे ना आपण दोघी एकत्र जेवूयात आणि आई तुला सुद्धा भूक लागली असेल आणि तुला काय वाटते की तुम्हाला खोटं सांगितले म्हणून मी फसेन, मी फसणाऱ्यातील नाही, घरातील सर्व तू केलेले जेवण संपले म्हणून सर्व काही जेवण मला वाढले आणि तुम्हाला म्हणते की तुला भूक नाही म्हणून ते मी ओळखले की घरामध्ये जेवण नाही म्हणून आणि त्यामुळे स्वतः तू उपाशी राह राहण्याचे ठरवले. त्यामुळे आता एकही शब्द मी तुझा ऐकणार नाही, तू जेवण करून घे. आणि आपल्या हाताने काजल स्वतः संगीताला भरवते आणि आता हे पटापट जेवण करून घे असे सांगते. संगीता सुद्धा अगदी प्रेमाने म्हणते की काजल अगं तुला सुद्धा भूक लागली मग घे आणि आपल्या हाताने तिला सुद्धा घास भरवते. काजल अगदी खुश होऊन म्हणते की हो, एक घास मी तुला भरवणार, एक घास तू मला भरवणार, चालेल डन. आणि अगदी नाराज होऊन ती संगीताला म्हणते की का गं आई, घरामध्ये जेवण नाही हे तू माझ्यापासून का लपवून ठेवलेस, मी काहीतरी केले असते, उधारी घेतली असती. तर संगीता म्हणते की अगं तुझे हॉटेलमधील नियम तर खूपच वेगळे आहेत आणि ती उधारी घेतलेली कशी फेडणार, एकतर आपल्यापुढे हे कर्जाचे डोंगर. तेव्हा काजलला वाईट वाटते. काजल म्हणते की अगदी कलाताईसारखे तुम्ही मला वागवता, घरातील कोणताही प्रॉब्लेम्स तुम्ही माझ्यापासून लपवता, सगळे काही एकट्याने सहन करता आणि मी जर या घरचा मुलगा असतो तर सर्व प्रॉब्लेम्स तुम्ही मला सांगितले असते, पण तुम्ही आईवडिलांचा हाच प्रॉब्लेम आहे की मुलींना कोणतेही प्रॉब्लेम्स ते सांगत नाही. संगीता म्हणत असते की अगं काजल तसे काही नाही. काजल म्हणते की ठीक आहे, नाही ना काही प्रॉब्लेम, मग यापुढे कोणताही प्रॉब्लेम असेल तर पहिल्यांदा तो प्रॉब्लेम्स मला सांगायचा, कारण आपण तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाहीत. आपल्या डोळ्यातील पाणी पुसत म्हणते की मी येथेच तुमच्या डोक्यावर बसून राहणार, कुणीतरी तुमच्या डोक्यावर सुद्धा मिरे वाटायला नको का? काजलच्या त्या प्रेमळ बोलण्याने संगीताला खूप हसू येते आणि काजल आपल्या हाताने संगीताला भरवते की चल पटपट जेवून घे, हे सर्व तुला संपवायचे. संगीताच्या डोळ्यात सुद्धा पाणी येते आणि ती सुद्धा आपल्या हाताने काजलला भरवते. नंतर इकडे चांदेकरांच्या घरी सर्वजण एकत्र बसलेले असतात. पर्यंत सर्व काही नीट व्यवस्थित सुरू होते, पण असो यापुढे सुद्धा कितीही अडथळे आले आणि काही जरी झाले तर सर्व काही नीटच होणार आहे, कारण अद्वैत खरंच खूप मेहनत घेतो. एकदा की आपल्याला हे स्वामीनाथांचे डील मिळाले तर श्रीकांत भाऊजींच्या जयपूरच्या डीलला सुद्धा मह खूप असे त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे. शेवटी सोशल मीडिया मार्केटिंग हे खूप महत्त्वाचे आहे. जशी एक छोटीशी चूक सर्व काही उद्ध्वस्त करू शकते, तसंच एक नकळत चांगली घडलेली गोष्ट कुठे न- कुठल्या कुठे नेऊ शकते आणि हे सर्व अद्वैत मात्र खूप चांगल्या प्रकारे निभावतो. त्याच्यामुळेच आपल्या नवीन प्रोजेक्टमधील नाविन्य, त्याची प्रत आणि त्याच्यातील कल्पकता हे सर्व काही अगदी व्यवस्थित टिकून आहे आणि त्याचबरोबर मार्केटिंगचे प्रेझेंटेशन सुद्धा हे उत्तम प्रकारे झालेलेच आहे. आबा म्हणतात की आमच्या वेळे हे अगदी सोपे होते, बिझनेस म्हटल्यानंतर फक्त देवाण आणि घेवाण, पण आता मात्र हे सर्व खूप किचकट आहे. आणि हे बघ अद्वैत, माझ्याकडून तुला खूप खूप शुभेच्छा सुद्धा. मला माहिती आहे की अद्वैत तू प्रत्येक काम हे व्यवस्थित करतो आणि हे मोठे काम सुद्धा आता तुलाच मिळणार आहे आणि तुझ्यामुळे आज चांदेकरांना पुन्हा मानाचा शिल्पेचा अजून एक मानाचा तुरा खोला जाणार. ते ऐकून घरातील सर्वांना तर आनंद होतोच, परंतु रोहिणी आणि राहुल यांना मात्र ऐकत नसते आणि ते अगदी रागानेच अद्वैतकडे पाहत असतात. तर अद्वैत म्हणतो की thank you आबा, तुम्हाला खात्रीने सांगतो की स्वामीनाथांना आपली ही डिझाईन्स नक्की आवडेल, असे तो कलाकडे बघत म्हणतो. आणि त्याच वेळी स्वामीनाथन दरवाजात येतात. येऊ का आतमध्ये असे विचारतात. तेव्हा अद्वैत लगेच येस सर बोलून दरवाजाजवळ येतो. हातामध्ये हात देऊन welcome असे म्हणून आतमध्ये त्यांना नेतो. सर्वजण उभे राहतात आणि स्वामीनाथांना नमस्कार करून आबा म्हणतात की या, तुमचीच आम्ही सर्वजण वाट बघत होतो. तेव्हा आजोबा कलाला पाणी आणण्यासाठी सांगतात. तर कला हो आजोबा म्हणून आतमध्ये जाते. तर स्वामीनाथन म्हणतात की मी येथे डिझाईन्स बघि बघितल्यासाठी येणारच होतो, परंतु त्यानिमित्ताने आपली भेट होईल असे सुद्धा मला वाटले होते, म्हणून मी घरीच येण्याचे ठरवले. आजोबा म्हणतात की असे कुठे लिहिले की की सर्व काही ऑफिसमध्येच व्हायला हवे, बिझनेस असो की काही गोष्टी त्या अगदी आपुलकी आणि प्रेम असेल तर अगदी सोप्या होतात. आणि तेवढ्यात कला ही स्वामीनाथांना कॉफी आणून देते. तर लगेच स्वामीनाथन खुश होतात आणि पाऊस पडल्यानंतर मला अशी चहा कॉफीची नक्की आठवण होती.
आणि ते कलाला thank you म्हणतात आणि कामसुद्धा आता छान होईल आणि हे डीलसुद्धा फायनल होईल अगदी खुश होऊन म्हणत असतात. आणि तुमच्या कोल्हापूरमध्ये म्हणतात ना एकदम फक्कड एक नंबर. आणि कलाला विचारतात की काय मिसेस चांदेकर आजचा बेत काय आहे? म्हणजे येथे येण्याचा हाच माझा छोटासा उद्देश होता. आज काहीतरी येथे मराठमोळा पदार्थ खायला मिळेल हा त्यामागचा स्वार्थ आहे. तेव्हा कला म्हणते की अहो सर, स्वार्थ कसला त्यात, आमच्या घरामध्ये अतिथी देवो भव अशी आजोबांची प्रथाच आहे. पाहुणे आल्यानंतर आम्हाला खरंच सर आनंदच होतो आणि तुम्ही तर म्हणालेच म्हणून आज मी तुमच्यासाठी खरंच खास मराठमोळी स्वयंपाक केला. तुम्ही मागच्या वेळी म्हटले होते की तुमची आजी एक प्रकारची चटणी बनवायची, मग मी ती चटणी बनवण्याचा सुद्धा प्रयत्न केला. ते ऐकून स्वामीनाथन तर खूप खुश होतातच आणि कलाचे ते बोलणे ऐकून आजोबा सुद्धा खूप खुश होतात. स्वामीनाथन खुश होऊन म्हणतात की वा, म्हणजे हे डील सुद्धा फायनल होईल आणि चटणीची सुद्धा मेजवानी होईल. आणि स्वामीनाथन अद्वैतला विचारतात की सुरुवात करायची का, तर अद्वैत म्हणतो की हो येस सर. सर्वजण अगदी खुश असतात आणि अद्वैत त्याने ज्या डिझाईन्स बनवलेल्या आहे त्या डिझाईन्स सर्व तो स्वामीनाथांना दाखवत असतो आणि त्या डिझाईन्स बघून स्वामीनाथन तर तोंड त्यांचा चेहरा पडतो. तर अद्वैत म्हणतो की सर, ह्या ज्या डिझाईन्स आहेत त्या फायनल केलेल्या डिझाईन्स आहेत आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे डिस्प्ले डिझाईन्स आहे ती दाखवतो. तर स्वामीनाथन म्हणतात की अरे अद्वैत एक मिनिट मला सांग की तुझी जी जुनी डिझायनर आहे ती बदलली का, ही डिझाईन्स कोणी काढली? तर ते ऐकून अद्वैत आणि सरोज यांच्या तर पायाखालची जमीन हादरते. नेमकं आता काय उत्तर द्यावे हे त्यांना सुचत नाही. तेव्हा सरोज आणि अद्वैत कलाकडेच बघत असतात. तेव्हा लगेच अद्वैत स्वामीनाथन सरांना म्हणतो की सर तुम्ही म्हटले होते की आपल्या या डिझाईन्समध्ये डिस्प्ले डिझाईन्समध्ये युनिक असायला हवा, मग त्या पद्धतीनेच ही डिझाईन्स मी बनवून घेतली. स्वामीनाथन सर विचारतात की कुठल्या वेगळ्या ज्वेलर्स डिझाईन्सकडून ह्या डिझाईन्स तू बनवून घेतल्या का? तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही सर, मुद्दा हा होता की डिझाईन्स युनिक असायला हवी. स्वामीनाथन सर म्हणतात की मला युनिक नको तर मला डिझाईन्स ही पारंपरिक असायला हवी. तेव्हा अद्वैत विचारतो की सॉरी सर, पण मी तुमचे बोलणे समजलो नाही, हे डिझाईन सुद्धा खूप चांगले आहेत. सर म्हणतात की प्रश्न चांगला किंवा वाईट हा नाहीच, ही डिझाईन सर्व मॉडर्न्स आहे आणि आपल्या प्रोजेक्टमध्ये आपला फोकस हा पारंपरिक डिझाईनवर असायला हवा, पारंपरिक पण नाविन्यपूर्ण. आपल्या अगोदरच्या डिझाईन्स जवळ सुद्धा ह्या जात नाही. तू ह्या डिझाईन्स ओके करून दिल्यास कशा? आधीच्या डिझायनरला एक्झॅक्टली मला काय हवं हे नक्की समजले होते. एक छोटंसं ब्रीफ जरी दिलं तरी तिच्याकडून पारंपरिक नमुनेचा एक सुंदर डिझाईन्स तयार व्हायचा. रिजेक्ट करण्याचा प्रश्न आलाच नव्हता, हे तुला सुद्धा चांगले माहिती आहे. तरी सुद्धा तू आयत्या वेळेस हा बदल का केलास? तेव्हा अद्वैत रागाने कलाकडे बघत असतो आणि स्वामीनाथन सरांना म्हणतो की सर मला असे वाटते की तुम्ही एकदा ही डिझाईन चांगली बघून घ्यावी. ही डी जी डिझाईन्स आहे ती मी आत्ताच तुम्हाला दाखवण्यासाठी सुरुवात केली, तुम्ही अजून पुढची डिझाईन्स बघत राहा. सर अगोदर तुम्ही ती डिझाईन्स बघून त्यामध्ये जे काही चुका आहे त्या बघा, पण त्या नक्की डिझाईन्स तुम्हाला आवडतील हे मी तुम्हाला खात्री देतो. तेव्हा सरोज म्हणते की हो स्वामीनाथन सर, हे जे अद्वैतने बनवलेले डिझाईन्स आहेत ना, टेक्निकली ती वरचढ आहे आणि अगोदरची डिझाईन नुकतीच काढली होती, यात नक्की अभ्यास आहे, मग तुम्ही एकदा प्लीज डिझाईन एकदा नीट चेक करून घ्या. तेव्हा स्वामीनाथन सर म्हणतात की हो, यात अभ्यास असेल कारण त्या डिझायनरला टेक्निकल नॉलेज सुद्धा असेल, पण यात कुठे कला दिसत नाही. तेव्हा कलाला तर खूप हसू येते आणि तर सर्वजण हे फक्त बघत असतात. स्वामीनाथन सर विचारतात की काय झाले, तुम्ही असे का बघता, मी काही वेगळे बोलतो का? माझ्या मते टेक्निकपेक्षा कला त्यावर मी जास्त विश्वास ठेवतो आणि माझा इतक्या वर्षाचा अनुभव आहे म्हणून मी सांगतो की जेथे कला असते तेथे यश हे शंभर टक्के मिळते. तेव्हा कलाची तर कॉलर टाईटच होते आणि अद्वैत आणि सरोज बाकी सर्वांना काय उत्तर द्यावे ते समजत नाही. आबा सुद्धा ते ऐकून अगदी खुश होतात. तर स्वामीनाथन सर म्हणतात की अद्वैत हे बघ, माझे ऐकून घे, तुझी ही मेहनत वाया जाऊ नये म्हणून मी तुला स्पष्ट सांगतो की ही डिझाईन्स या नव्या लॉन्चला साजेशी नाही. मला नाविन्यपूर्व पण पारंपरिक डिझाईन पाहिजे आणि मला नेमकं काय हवं हे त्या डिझायनरला पक्कं माहिती आहे. तेव्हा सरोज म्हणते की सर अहो तुम्हाला जशी डिझाईन्स हवी तशी आमचे डिझायनर तुम्हाला काढून देईन ना. आणि अद्वैत तू एक काम कर, त्या नवीन डिझायनरला तू कॉन्फरन्स कॉलवर घे, म्हणजे नक्की कशी डिझाईन्स हवी हे स्वामीनाथांना सुद्धा कळेन आणि तिला सुद्धा. तेव्हा आधी फक्त हो हो करत असतो. तर लगेच स्वामीनाथन सर म्हणतात की एक मिनिट मिसेस चांदेकर, मी तुम्हाला काय सांगतो हे कदाचित तुम्हाला समजले नसेल. अगोदर तुम्ही मला जी डिझाईन्स दाखवली होती ती लगेच मी ओके केली, पण ह्या डिझाईन्समध्ये काही मजाच नाही. मी नेमकं काय म्हणतो हे तुम्हाला समजतच असेल. तुम्ही तुमची डिझायनर बदलली ना? तर सरोज म्हणते की हो. त्याचे काय झाले? तर लगेच स्वामीनाथन सर म्हणतात की एक्झॅक्टली मला हे डिझाईन्स बघूनच कळले की हे कोणीतरी वेगळ्या डिझायनरने केलेले आहे. तेव्हा सरोज सुद्धा अगदी रागाने कलाकडे बघत असते. तेव्हा स्वामीनाथन सर हे आजोबांना सुद्धा विचारतात की आबा साहेब तुम्ही सुद्धा ही डिझाईन्स बघितलेली आहे ना, तुमची तर अगदी पारखी नजर आहे, मग मी खात्रीने सांगतो हे डिझाईन्स तुम्ही अगोदर नक्की हेरलेत असेल. मग आबासाहेब बिझनेस कितीही डेव्हलप आणि ॲडव्हान्स झाला तर त्यातील काही बेसिक गोष्टी ह्या तसंच असतात. प्रत्येकाची आपापल्या कामाची काही एक पद्धत असते. जसे जुन्या डिझायनरच्या कामामध्ये एक जीव होता, मग ती चमक ह्या कामात दिसत नाही. तर अद्वैतला आणखीनच राग येत असतो आणि तो कलाकडे रागानेच बघत असतो. स्वामीनाथन सर म्हणतात की ही डिझाईन्स रिजेक्ट करावी असे काही नाही. आजकालच्या आर्टिफिशियल ज्या ज्वेलर्स येतात प्लॅस्टिक स्टीलचे, अशासाठी ही डिझाईन्स चालू असते, पण काय ही छोट्या छोट्या दुकानात सुद्धा मिळतात. आपला ब्रँड आहे, आपल्या इतक्या मोठ्या लॉन्चला पारंपरिकपणा आणि भारदस्तपणा आणि नाविन्याची झालर हवी. आपली जुनी डिझाईन्स किती देखणी होती, त्यात एक आपलेपणा होता आणि यात तसे काही दिसतच नाही. तेव्हा आबासुद्धा खुश होऊन म्हणतात की हो, अगदी माझ्या मनातील तुम्ही बोललात. प्रत्येकाची एक खासियत असते, त्यामध्ये वेगळेपणा, भरीवपणा असतो आणि कुणाकुणाला तर दैवी आशीर्वाद असतो. त्यांनी केलेले काम हे सर्व चमकतातच. कला तर मात्र अगदी खुश होत असते, परंतु अद्वैत आणि सरोज यांचे चेहरे अगदी पाहण्यासारखे होतात. तेव्हा स्वामीनाथन सर म्हणतात की अद्वैत, मी तुला जरा स्पष्ट सांगतो की जर तुझी ही जुनी डिझायनर आपल्या ह्या लॉन्चसाठी काम करणार असेल तरच मला तुझ्याबरोबर डील करण्यासाठी इंटरेस्ट आहे, नाहीतर मी दुसरीकडे अरेंजमेंट करतो. आणि हे सर्व ऐकून तर सरोज आणि अद्वैत यांना धक्काच बसतो. तर कला म्हणते की मी मनात म्हणते की मी सांगत होते की हे सर्व डिझाईन्स मी बनवून देते, पण नाही, ह्या अति आगाऊला स्वतःचा युगो तर खूप महत्त्वाचा आहे. तेव्हा आबा स्वामीनाथन सरांना म्हणतात की तुम्ही माझा शब्द पडून देणार नाही, हा माझा विश्वास आहे, पण तरीसुद्धा मी तुम्हाला एक विनंती करतो. आजपर्यंत आमच्या अद्वैतने बिझनेसमध्ये खूप मोठे निर्णय घेतलेत, मग आजपर्यंत त्याने आमच्या घराण्याचे आणि बिझनेसचे नाव खाली पडून दिले नाही, हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे, म्हणून तुम्ही आज आमच्यासोबत बिझनेस करण्यासाठी आलात. पण ठीक आहे, त्याची आज चूक झाली असेल, मग एक दिवसाची मुदत तुम्ही त्याला देऊ शकतात का? ते ऐकून स्वामीनाथन सर म्हणतात की आबासाहेब, वेळेला माझ्याकडे खूप किंमत आहे, पण तुम्ही विनंती करता म्हणून मी याला मान्यता देतो. आबा स्वामीनाथन सरांसमोर हात जोडतात. तर स्वामीनाथन सर म्हणतात की आबासाहेब, तुम्ही हात जोडू नका, मी नक्की अद्वैतला एक दिवसाची मुदत देतो. आणि अद्वैतला म्हणतात की तू एक दिवस घेऊ शकतो, फक्त उद्याचा दिवस. पर्सनल आणि प्रोफेशनल हे नियम मी नीट पाळतो, घरी आलो म्हणजे मी काही मान्य करेन असे तू समजू नकोस. तेव्हा अद्वैत म्हणतो की thank you so much. आणि स्वामीनाथन सर सर्वांना नमस्कार करत म्हणतात की हो चला, मी आता येतो. आबा म्हणतात की जेवून तर जा. तर स्वामीनाथन सर म्हणतात की खूप उशीर झाला, उद्या नक्की. तर कला म्हणते की सर एक मिनिट. आणि कला आतमधून डब्बा घेऊन येते आणि सर यामध्ये चटणी आणि काही पुरणपोळ्या दिल्या आहेत असे सांगते. तर ते ऐकून स्वामीनाथन सर तर खुश होतात आणि आबासुद्धा, आणि ते कलाला thank you बोलतात आणि खुश होऊन आबासाहेबांना म्हणतात की येतो मी, असे बोलून स्वामीनाथन सर कलाने दिलेला डब्बा घेऊन निघून जातात. तेव्हा सरोज आणि रोहिणी आतमध्ये निघून जातात. तर आबा हे अंबाबाईला म्हणतात की आई अंबाबाई, तूच काहीतरी आता नीट व्यवस्थित कर. आणि सर्वजण आतमध्ये निघून जातात. तर कला आणि अद्वैत हे तेथेच असतात आणि मोठ्या स्टाईलमध्ये कला ही अद्वैतकडे बघून हसते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अद्वैत आणि कला हे झोपण्यासाठी रूममध्ये येतात. तर कला ही अगदी खुश होऊनच बघत असते. तर अद्वैत विचार करतो की आता हिच्याकडे विषय कसा काढायचा आणि जर विषय काढला हिचे नाटक सुरू होणार. तर कला सुद्धा मस्त नाटक करत म्हणते की आता इतके नाटकं करते आणि हा तर बोलण्यासाठी नाटक तर सुरूच ठेवणार, पण आता तोंड उघड आणि विचार. त्यानंतर इकडे रोहिणी सरोजला सांगते की डॅडला कलाविषयी सिंपती आहे, म्हणूनच स्वामीनाथांना कला ही डिझायनर म्हणून हवी असेल. तर सरोज म्हणते की म्हणजे कला डिझाईन्स बनवते हे त्यांना माहिती असेल. तर अद्वैत हा कलाला विच म्हणत असतो की स्वामीनाथन सरांना ती जुनीच डिझायनर हवी आहे आणि उद्यापर्यंत ती नवीन डिझायनर येऊ शकत नाही. तर कला म्हणते की म्हणजे तीच. तर आदित म्हणतो की हो तूच, खरे हे करशील का? आणि स्माईल करत म्हणत असतो. तर कला अगदी खुश होते. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.